नमस्कार, Vyanjanasya Recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. नवरात्रीचं पर्व सुरू झालेलं आहे. या निमित्ताने 9 दिवस नवीन विविध रेसिपी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या निमित्ताने आजच्या प्रमुख पाहुणे आहेत महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायिका आसावरी जोशी. नमस्कार आसावरी.
नमस्कार.
नवरात्रीच्या उत्सवात तुझं सहर्ष स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद.
आसावरीच्या हाताने आपण देवीची पूजा करूयात आणि या एपिसोडला सुरुवात करूयात. देवीची आराधना तर झालीच आहे, तर चला आपण आज आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
येस.
आजचा नवरात्रीचा पहिला दिवस आणि आजचा रंग आहे पिवळा.
पिवळा.
आणि या निमित्तानेच मी आज एक तुला नवीन आणि आपल्या कलरला सूट होणारी अशी, हो कलरफुल आणि पिवळ्या रंगाला सुद्धा म्हणजे सूट करणारी अशी एक पहिली रेसिपी मी तुला दाखवत आहे.
अच्छा, म्हणजे कलरफुल Recipe. हा हा हा. बरोबर.
तर आता ह्या रेसिपीची सुरुवात करताना त्याचं आपण साहित्य आणि कृती पाहूयात थोडी.
चालेल.
सर्वप्रथम इथे घेतलेला आहे मी 1 वाटी रवा, 1 वाटी साखर घेतलेली आहे, ड्रायफ्रूट पावडर आहे आणि तूप, चांगलं तूप घेतलेलं आहे. त्याचबरोबर विलायची आणि जायफळ यांची पूड घेतलेली आहे. 1 वाटी मोसंबीचा गर काढून आपण इथं घेतलेला आहे. ड्रायफ्रूटचे तुकडे घेतलेले आहेत वरून सजावटीसाठी आणि इथं केशर मिश्रित दूध. चला आता आपण याची कृती पाहूयात. माझी कृती चालू करते, तूही तुझं देवीचं गाणं जे आहे ते चालू कर.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नमोस्तुते. नवरात्रीला नवरूपे तू, नवरात्रीला नवरूपे तू, लेऊनिया येशी, अवघ्या रूपे परी माऊली एकच तू होशी. जय अम्बे जगदंबे, जय अम्बे जगदंबे, नवरात्रीला नवरूपे
छान आसावरी, तुझं गाणं तर खूपच सुंदर झालं आहे.
धन्यवाद.
आता ह्या रेसिपीची आपण पुढची कृती सुद्धा हळूहळू पाहूया.
हो, तुपाचा एकदम छान वास येतोय खमंग.
आता वास खमंग येत आहे आणि इकडे आपण पाणी सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे.
बरोबर.
तर आता हा रवा आपला चांगला बऱ्यापैकी छान भाजून झालाय. कलर सुद्धा बघ ना किती सुंदर दिसतोय का झालेला आहे.
छान चांगला तांबूस रंग आलेला आहे त्याला.
आता ह्या पुढे मी टाकणार आहे हा आपला इथं आपण काढून ठेवलेला मोसंबीचा गर होता ना बाजूला, तो आपण ह्या रव्यामध्ये हळूहळू टाकणार आहोत.
गर आहे. अच्छा. रव्यात टाकू.
आणि हा आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो. कोणाला जास्त आवडत असेल थोडंसं तर जास्त, कमी असेल तर कमी सुद्धा आपण टाकू शकतो.
बरोबर. हम्म.
तर मी जवळपास हा एवढा टाकलाय, मला वाटतं की एवढा पुरेसा होईल.
हम्म.
जर लागला तर आपण पुन्हा टाकूया.
चालेल.
आता छान हे हलवायचंय आपल्याला.
वा वा.
गॅस थोडा बंद करू, आपला जास्त तापलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आता ह्यामध्ये आपण हे गरम केलेलं पाणी आहे ना थोडंसं, ते टाकूयात.
अच्छा.
आणि हे पाहत पाहतच टाकायचं बरं, कधी कधी जास्त अंदाज घेत टाकायचं, कारण कधी कधी जास्त झालं पाणी तर आपला हा जो पदार्थ बिघडू शकतो.
अंदाज घेत घेत. हा. बरोबर. हम्म. बरोबर आहे.
त्यामुळे आपण थोडंसं काळजी घेत घेतच करायचंय, पाणी घालायचंय. सारेगमपचा अनुभव तुझा कसा होता? सारेगमपमध्ये गेल्यापासून किंवा नंतरचा तुझा प्रवास?
हा. हो हो हो. खरं तर खूप छान आहे. टीव्हीवर जाणंच एक पहिल्यांदा, तर ज्यावेळेस आपण पहिल्यांदाच एखाद्या टेलिव्हिजनवर जातो किंवा सिलेक्शन होतं आपलं, तो आनंद म्हणजे एकदम आयुष्यातला वेगळाच आनंद असतो, एक वेगळी एक्साइटमेंट असते आणि म्हणजे खूप नवीन नवीन अनुभव, कॅमेऱ्यासमोर कसं गायचं, एरवीचं आपलं कसं दैनंदिन जीवनामध्ये आपण वावरत असतो त्याच्यामध्ये आपल्याला कुठलं दडपण नसतं, पण ज्यावेळेस आपण कॅमेऱ्यासमोर असतो त्यावेळेस आपल्याला हो बऱ्याच गोष्टी येत असताना सुद्धा आपण तिथे ब्लँक होतो.
जातो खरंच, हो खरं, वेगळाच असतो खरंच, थ्रिलिंग एक प्रकारचं खरंच आहे. हो बरोबर बरोबर, खरंच बरोबर. आणि मोठे मोठे लोकही असतात सगळे सगळे समोर. खरंच बरोबर आहे,
मग जेव्हा आपण जसं नेहमी नेहमी त्याच्यासमोर असू, हळूहळू ती भीती मरत जाते आणि मग जसं आता नॉर्मल आयुष्यात आपण वावरतो तसंच कॅमेरा समोर सुद्धा वावरायची आता सवय झाली आहे.
खरंच. हां अगदी आता इझी झालं तुझ्यासाठी सगळंच.
हा.
खरं.
हो.
आता आपली रेसिपी तयार झालेली आहे. आता आपण पाहू शकतो ही रेसिपी.
वा वा. वा. मोसंबीचा हा जो शिरा आहे तो एकदम मस्त दिसतो आणि छान वाफ आलेली आहे, रंग सुद्धा सुरेख दिसतो आहे,
कलर पण एकदम छान आलेला आहे आणि मध्ये मध्ये असं ते मोसंबीचं हे पण आपल्याला दिसत आहे.
छान दिसतोय एकदम.
तर आता हा तो शिरा ट्राय करून पाहशील आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांनाही सांगशील की तो कसा लागतो.
हो.
तर आसावरी हा मोसंबीयुक्त शिरा तयार झालेला आहे. आता हे खाऊन तू आपल्या प्रेक्षकांना सांग की हा कसा लागतो.
हा हा हा. अप्रतिम चव झालेली आहे. म्हणजे नेहमी आपण तोच तो शिरा खाऊन कंटाळतो किंवा शिरा म्हटलं की एक ठराविक पर्टिक्युलर चव आपल्या तोंडात बसलेली असते, पण आज एकंदर म्हणजे शिऱ्याबद्दलचं जे मत आहे की शिरा म्हणजे असाच असतो, हे बदललेलं आहे.
खरंय, कंटाळतो किंवा चव, खरं
तुम्ही सर्वांनी हा शिरा आमचा हा व्हिडिओ पाहून आपापल्या घरी ट्राय करा. लहान मुलांना आवडेल, आजारी व्यक्तींना सुद्धा देण्यासारखा आहे, म्हणजे सगळ्यांनाच आवडण्यासारखा शिरा आहे, नैवेद्यासाठी छान आहे.
पौष्टिक आहे. खरंच खरंच खरंच.
तर हा शिरा करून पहा आणि आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा.
तर असा हा मोसंबीयुक्त शिरा तयार झालेला आहे. तर हा शिरा आपणही सर्वांनी घरी करून पहा आणि ही रेसिपी कशी वाटली ते आमच्यापर्यंत जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.